आता सकाळचे बरोबर साडेपाच वाजलेले आहेत आणि आमची सकाळ झालेली आहे. आज आहे गुरुवार आणि मला गुरुवारची पूजा वगैरे सगळं बरंच लय काम होतं, त्यामुळे मी जरा लवकर उठून आधी बाहेरचं सगळं आवरून घेत आहे. असं म्हणतात ना, पारुसं बाहेरचं असलेलं हे बिना आंघोळीचंच काढायचं आणि त्यानंतर मग आंघोळ करून आपण आपल्या कामाला सुरुवात करायची. बाहेरचं सगळं आवरायला मला जवळजवळ अर्धा तास लागतो, कारण अंगण वगैरे सगळं मोठं असल्यामुळे सगळं झाडून नुसतं झाडून घ्यायचं म्हटलं तरी बराच वेळ लागतो. सगळी झाडलोट झाली, त्यानंतर गेटच्या बाहेर पण थोडंसं झाडून घेतलं. तिथं मी कोबा वगैरे सगळं करून घेतलेलं असल्यामुळं माती येते आणि त्यामुळे सगळं अंगण वगैरे बाहेरचं पण स्वच्छ करून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यावर पाणी मारून घेतलं. असं जर लवकर पाणी मारून घेतलं तर ते पण वाळतं आणि नंतर मग रांगोळी काढायला पण आपल्याला बरं पडतं. म्हणून उठल्या उठल्या सगळी झाडलोट करून आधी बाहेर पाणी मारून घेतलं. त्यानंतर मी माझी आंघोळ वगैरे करून झाली आणि परत पण आले, बाहेरच आले, कारण आज गुरुवार असल्यामुळे मला सगळं धुवून धावून घ्यायचं होतं, पोर्च वगैरे सगळं. तर आता इथं मी काय केलंय, आधी निरमा पावडर टाकून घेतलाय आणि स्वच्छ असं मी सगळं घासून घेणार आहे. कसं आहे, आपण दारात दिवे वगैरे लावतो, तुळशीपाशी पण दिवे वगैरे रांगोळी हे असते, त्यामुळे सगळं तेलकट वगैरे सगळं झालेलं असतं. म्हणून आपण ते स्वच्छ जर एक दिवस आठवड्यातून एकदा जरी निरम्याने घासून काढलं तरी तेलकटपणा सगळा निघून जातो.
हॅलो, नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि मी सकाळ सकाळ केलेली आहे व्हिडिओला सुरुवात. तर आता माझं सगळं बाहेरचं आवरून झालं आहे, आता मला जायचं आहे स्वयंपाकाला. आज गुरुवारची सेवा, देवपूजा, बरंच काही काम आहे. चला मग आता बघूया कसं कसं काम होतं आहे ते. परंतु स्वयंपाक करून आता ह्या सगळ्यांना पहिल्यांदा वाटं लावूया शाळेवाल्यांना आणि त्यानंतर मग आपलं काम आवरूया. आधी स्वयंपाक करून घेते आणि मग बाकीचं आवरते.
तर पहा आता माझं बाहेरचं सगळं आवरून झालंय, झाडलोट झाले, सगळं धुवून झालं, पोर्च वगैरे सगळं काही स्वच्छ झालं. त्यानंतर मग मी आले घरात. आता मला काय करायचं होतं, आधी स्वयंपाक करून घ्यायचा होता, कारण यांना ना आयुषला जायचं होतं शाळेत, त्यामुळे स्वयंपाक करणं पटकन करणं गरजेचं होतं. मग म्हटलं चला आधी स्वयंपाक करून घेऊया आणि देवपूजा निवांत करूया, कारण कसं यांचं जर आवरून दिलं म्हणजे आपल्याला देवपूजेला निवांत वेळ मिळतो. नाही तर देवपूजा जर आता करायची म्हटलं की मग सगळी घाई होऊन जाते. देवपूजा पण घाई मन लागत नाही, घाई घाई होते आणि स्वयंपाक पण घाईघाईच करावा लागतो. त्यासाठी मग आता मी सगळ्यात आधी स्वयंपाक करून घेण्याचं ठरवलं. म्हटलं आता स्वयंपाक उरकून घ्यावा, कारण देवपूजेला बराच वेळ लागणार होता. आज गुरुवार असल्यामुळं देवपूजेला बराच वेळ लागणार होता. तर पहा आता इथे मी पीठ मळून ठेवलंय आणि ही घेतलंय कढीसाठी. आज मी बनवणार आहे कढी. त्यासाठी इथं मी दही घेतलं आणि मिक्सरमध्ये थोडंसं फिरून घेतलं. वाटणामध्ये मी हिरवी मिरची, लसूण, थोडेसे शेंगदाणे आणि खोबरं घेतलेले आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. त्यानंतर इथे फोडणीसाठी मी घेतलं तेल, त्यामध्ये टाकली थोडीशी मोहरी, नंतर जिरी आणि कढीपत्ता टाकून भरपूर सारा लसूण टाकला आणि त्यानंतर कडकडीत अशी फोडणी दिली. जे मिक्सरमध्ये दही फिरून घेतलं होतं ते पातेल्यामध्ये घालून घेतलं आणि मग वाटण पण त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि मीठ टाकून कढी उकळण्यासाठी ठेवून दिली. कढीला उकळी फुटवायची नाहीये, कढी वरती आली की कढी लगेच बंद करायची, म्हणजे कढी आपली फुटत नाही आणि कढी पण आपली चांगली फुगली जाते. आता त्यानंतर मी घेतले चपात्या करण्यासाठी. मी चपात्या करत होते तोपर्यंतच आयुष आणि यांनी जेवण करून घेतलं, कारण त्यांना पण शाळेत जायचं होतं. म्हटलं मग मी स्वयंपाक बनवत होते तोपर्यंतच त्यांनी पण आपलं जेवण करून घेतलं. डबे वगैरे सगळे भरले, पाण्याच्या बाटल्या भरल्या, त्यांची त्यांनी शाळेत जाण्याची तयारी पूर्णपणे करून घेतली. तर मंडळी, आपण बाहेरचं जर आपलं सकाळ सकाळ लवकर उठून आवरलं किंवा उठल्या उठल्या जर पारुसं सगळं आपलं काढून घेतलं तर आपल्याला पण फ्रेश वाटतं आणि आपला दिवस पण चांगला जातो.
आणि बाहेरचं जर उशीर आवरायचं म्हटलं तर आपलं काम पण पटकन आवरत नाही आणि मग नंतर रांगोळी वगैरे सगळं काढायला पण उशीर होत असतो आणि त्यानंतर मग सगळं सगळंच असं लेट लेट होत चालत असतं. त्यामुळे आधी सगळ्यात आधी उठलं की पहिले बाहेरचं आवरून घ्यायचं आणि त्यानंतरच मग आपल्याला स्वयंपाक वगैरे सगळं करायला यायचं. तर मी एकदा स्वयंपाकाला लागले की सगळंच काही करून घेत असते, कारण नंतर परत परत आपल्याला तेच तेच करायचं म्हटलं की मग वेळ पण भरपूर जातो आणि उशीर पण भरपूर होतो. तर पहा आता मी इथं सगळ्या चपात्या बनवून घेतल्या, कारण नंतर बबलू आणि मी आम्ही दोघंच होतो. त्या दोघांचं आवरून दिलं, ते दोघं शाळेत गेले. त्यानंतर मी लगे हात भांडे घासून घेतले, कारण कधी पण स्वयंपाक जर झाला आणि भांडे जर उशिरा घासले किंवा किचन जर नंतर आवरायचं म्हटलं की वेळ भरपूर लागतो. त्यामुळे मी काय केलं, लगे हात त्यांना वाटं लावलं आणि लगे हात भांडे घासून घेतले. आणि लगेच हे काम आवरलं तर आपल्याला पण काम बरंच लई आवरल्यासारखं वाटतं, नाहीतर असं वाटतं की आपलं काम बरंच लई राहिले. भांडे झाले की किचन पहिलं धुवून घेतलं सगळं, कारण स्वयंपाक सकाळचा भरपूर असतो आणि मग बरंच लई किचनवर खराब झालेलं असतं किचन. त्यामुळे रोज सकाळी आपलं किचन हे मी पाण्याने स्वच्छ धुवून घेत असते. पहा किचन माझं स्वच्छ असं आवरून झालं. त्यानंतर आता मला देवपूजेची तयारी करायची होती. तर आता इथे सगळ्यात अगोदर मी काय केलं, बाहेरचं सगळं धुवून घेतलेलंच होतं, परंतु उंबरा पुसून घ्यायचा राहिलेला होता. तो उंबरा एकदा पुसून घेतला, दरवाजा पण स्वच्छ पुसून घेतला आणि त्यानंतर मग हळदीचं लेपन करून घेतलं. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर पहिले रांगोळी काढून घेतली, कारण सकाळ सकाळ लवकर धुतल्यामुळे हे सगळं चांगलं वाळलेलं होतं आणि मग नंतर मग रांगोळ्या काढून घेतल्या. रांगोळी काय मी हाताने काढलेली नाही, मी साच्यामध्येच रांगोळी टाकून रांगोळी काढून घेतली, कारण जर हाताने काढीत बसले असते तर भरपूर उशीर झाला होता ना. आज बरंच काही काम, देवपूजा वगैरे माझी सेवा वगैरे मला करायची होती. आता इथे उंबरठ्यावर पण मी थोडीशी रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर मग तुळशीपुढं रांगोळी काढून घेतली. पहा आता तुळशीपुढे पण मी साच्यानेच रांगोळी काढून घेतली. मी इथं रांगोळी काढण्यासाठी एक काळा कडप्पा असतो तो ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यावर रांगोळी काढता येते आणि भरून पण चांगली घेता येते. खाली फरशीवर जर रांगोळी काढली तर ती भरता पण चांगली येत नाही आणि खाली चिटकून राहते आणि हा कडप्पा थोडासा हात मारला तर निघून जातो, म्हणून हा कडप्पा मी रांगोळीसाठी ठेवलेला आहे. रांगोळ्या वगैरे काढून झाल्या आणि त्यानंतर मग मी केली तुळशीची पूजा. आता सर्वात अगोदर हळदी कुंकू वाहिलं, पाणी घालून घेतलं, त्यानंतर हळदी कुंकू वाहून घेतलं आणि दिवा लावून घेतला.
आपल्याला रोज सकाळ आणि संध्याकाळ तुळशीला दिवा लावून घ्यायचा आहे. फुल वगैरे वाहून घेतलं आणि त्यानंतर मग आले दरवाजाची पूजा करायला. आपल्याला आपल्या उंबरठ्याची पूजा रोज करायची आहे, कारण आपल्या उंबरठ्यातूनच आपली लक्ष्मी ये जा करत असते आणि आपला उंबरठा स्वच्छ आणि दिसायला सुंदर असला की लक्ष्मीला पण प्रसन्न वाटते. पहा इथे मी आता स्वस्तिक काढून घेतलं आणि त्यावरती नंतर मग हळदी कुंकू वाहून घेतलं. दिवाला दिवा ठेवला, अगरबत्ती ओवाळली, फुल वाहून घेतलं आणि आपल्या उंबरठ्याचं दर्शन घेतलं. तर पहा अशा पद्धतीने माझी तुळशीची पूजा आणि उंबरठ्याची पूजा सुंदर अशी झालेली आहे. आणि आता मला करायची आहे देवपूजा. तर पहा आम्हाला आठ ते दहा दिवस जवळजवळ सुतक असल्यामुळे देवपूजा काही झालेली नव्हती, म्हणून मला आज हे सगळं काढून स्वच्छ करून मगच देवपूजा करायची होती. तर आता इथे मी सगळे देव काढून घेत आहे आणि सगळं देवघर मला साफ करून घ्यायचं आहे. सुतक हे लांबचंच होतं, परंतु आपल्याला ते थोडंसं पाळायचं आणि बरं नाही वाटत म्हणून मग ते सगळं मला स्वच्छ करून घ्यायचं होतं. कालचा दिवस होता माझ्याकडे, परंतु कालचं बाहेरचं सगळं आवरण्यात माझा गेला होता, त्यामुळे हे सगळं म्हटलं आता उद्याच आवरूया. उद्या पण आपल्याला गुरुवार आहे आणि सगळा वेळ इथं देवपूजेसाठी देता येईल, म्हणून मग मी काल सगळं बाहेरचं म्हणजे हॉल वगैरे सगळं साफ करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आज म्हटलं.
आजचा सगळा वेळ मला देवपूजेसाठी देता येईल, त्यामुळं मी काय केलं, कालच सगळं बाहेरचं आवरून घेतलं आणि त्यानंतर मग आज देवघर आवरण्याचं ठरवलं. तर पहा आता मी सगळं देवघर काढून घेतलं होतं आणि स्वच्छ ओल्या कापडाने सगळं काही पुसून घेतलं. त्यानंतर गोमूत्र शिंपडलं आणि मग आता ही लागली मी देवपूजेसाठी. तर आता इथे मी आधी काय केलं, सगळे देव पाण्याने धुवून घेतलेत आणि त्यानंतर मग मला अभिषेक करायचा आहे. तर आता इथे सगळ्यात आधी मी स्वामींना अभिषेक करून घालून घेत आहे. स्वामींना मी दही, दूध, तूप आणि मध या सगळ्यांनी मी स्वामींना अभिषेक घालून घेत आहे. सगळ्यात आधी मी अभिषेक घातला आहे तुपाने आणि नंतर मध आणि नंतर दूध आणि दही या सगळ्यांनी अभिषेक करून घेतला आणि नंतर पाण्याने अभिषेक घालून घेतला. हा अभिषेक घालत असताना पुरुष सूक्त आपल्याला म्हणायचं आहे आणि मग अभिषेक घालायचा आहे. तर आता इथं माझा पुरुष सूक्त पण चालू होता आणि स्वामींचा अभिषेक पण चालू होता. ह्या सगळ्यांनी अभिषेक घातल्यानंतर सगळ्यात शेवट आपल्याला पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि नंतर स्वामींना त्यांच्या जागेवर स्थापन करायचं आहे.
सुतक असल्यामुळे आठ ते दहा दिवस देवपूजा झालेली नव्हती आणि मग कसं ना देव पण असे थोडंसं हेच होतं, त्यामुळे सगळ्या देवांना मी पंचामृताने अभिषेक घालून घेतला. आणि तसंही आपण आठवड्यातून एक दिवस आपल्याला पंचामृताने देवांना अभिषेक हा घालायलाच पाहिजे, म्हणजे की देवांना पण आपल्या त्यांच्यात पण देव पण यायला त्यांना आपण कसं ना रोज स्वच्छ साबण लावून आंघोळ करत असतो, तसंच आपल्याला आपले देव पण स्वच्छ ठेवावे ठेवावे लागतात. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी आपल्याला पंचामृताने देवांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. तर पहा, आज माझी गुरुवारची ही अशी पूजा आहे. भरपूर सारे फुलं माझ्याकडे होते, त्याच्यामुळे मी भरपूर फुलं देवपूजेत वापरलेले आहेत.
तर पहा आता एवढं सगळं काम आवरूस तर मला बरोबर साडेदहा वाजलेले आहेत. पहाटे सकाळी साडेपाच ते साडेदहा एवढं काम गेलं आहे. अजून मला झाडलोट करायची आहे आणि धुणं पण धुवायचं आहे आणि त्यानंतर मग काही खायचं असलं तर खिचडी वगैरे सगळं करायचं आहे. तर आजपासून मला एकशे आठ स्वामी चरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे, त्यामुळे मी जरा लवकर आवरलं आहे. आता पाहूया इथून पुढं मला सेवा पण करायची आहे, नित्यसेवा करायची आहे आणि स्वामी चरित्र पारायणाला सुरुवात पण करायची आहे. तर व्हिडिओ भरपूर मोठा झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.